नमस्कार, मी भुरे साईनाथ, हिप्परगा थडी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड इथला शेतकरी आहे. मी मागच्या वेळेस डिसेंबरमध्ये पेरलेल्या भुईमुग शेंगासाठी मायक्रोप्लस हा टॉनिक म्हणून इथं कृषी विज्ञान केंद्र Sagroli इथून घेऊन गेलेला होता. ह्या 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 टॉनिकमुळे माझ्या भुईमुगाच्या काळावर खूप चांगले परिणाम झाले होता. भुईमुगाचा काळ वाढला, या टॉनिकमुळे भुईमुगाचा का काळ खूप वाढला आहे आणि शेंग काढते काढेपर्यंत तीन महिन्यापर्यंत ख का काळ खूप हिरवा होता. त्याच्यामुळं काडाची वृद्धी झाली. प्लस मा मार्केटच्या टॉनिकपेक्षा ह्याचा रेट खूप कमी आहेत, याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. काळ हिरवा ठेवण्यासाठी किंवा काडीला वाढ देण्यासाठी, का काडाची पानं वाढण्यासाठी खूप चांगला उपयोग देतो. मी हा मायक्रोप्लस टॉनिक भुईमुगासाठी एकरी एका डब्यासाठी शंभर एम एल लागतो, पण मी एकशे वीस एम एल टाकलेले आहे. त्याचे पण रिझल्ट खूप चांगले आहेत. शंभर एम एल टाकलं तर सुद्धा त्याचे सु रिझल्ट सुद्धा चांगले आले आहेत. एकशे वीस टाकलं तरी काही प्रमाण नाही, कारण का हा दोनशे रुपयाला एक लिटर पडतो, एक लिटर घेतलं तर. आणि समजा कमी ले प्रमाणात घेतलं तर अडीचशे रुपये लिटर पडतो. पाच लिटरच्या वर घेतलं तर दोनशे रुपयाला पडतो. आणि ह्याची काय खूप खर्च जास्त नाही. तुम्ही वीस एम एल जास्त टाकू शकता, वीस एम एल कमी नाही, शंभर एम एल कंपल्सरी टाकू शकता एका डब्यासाठी. मोठ्या पंपासाठी वीस लिटर पाण्यामध्ये वीस एम शंभर एम एल टाकू शकता. त्यामुळं होणारा खर्च कमी होतो आणि प पिकावर चांगला परिणाम येतो. हा आज मायक्रोप्लसचा टॉनिक माझ्या सोयाबीन खता सोयाबीन पिकावर वापरासाठी नेत आहे आणि याचे रिझल्ट वीस ते पंचवीस दिवसात येतात. आता मी तणनाशक मारलं होतं, माझं पीक थोडं पिवळा पडल्यासारखं झाला आहे, त्यामुळेच हा वापरत आहे मी. आणि हा एका पंपासाठी शंभर एम एल, एकशे वीस एम एल वापरू शकता. एक लिटरच्या बॉटलमध्ये याच्यामध्ये दहा पंप होऊ शकतात. एकरी तुम्हाला सात सहा सहा ते सात पंप मारू शकता तुम्ही. हा दीड एकर होऊ शकते ह्या एका लिटरमध्ये. हजार एम एलचा बॉटल आहे हा.